नमस्कार. पावसात खंड पडण्याची शक्यता आहे. खानदेश पूर्व विदर्भाचा काही भाग वगळता राज्याच्या भागात मोसमी वाऱ्यांनी मजल मारली आहे. काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळत आहेत. आज दिनांक तेरा रोजी विदर्भासह मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजांसह वादळी पावसाचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. उद्यापासून दिनांक चौदा रोजी राज्यात पावसात काहीसा खंड पडण्याची शक्यता आहे. मंगळवार दिनांक बारा रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये विदर्भ, मध्य महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झाला, तर मराठवाडा आणि कोकणात पावसाचा जोर कमी होता. उर्वरित राज्यातही वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी पडल्या. पावसाची उघडीप असलेल्या भागात उन्हाचा चटका आणि उकाडा वाढलाय. आज दिनांक तेरा रोजी कोकणातील विदर्भासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या दक्षिणेकडील जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारे विजांसह पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. मध्यम पावसाची शक्यता मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. वादळी पावसाचा इशारा येलो अलर्ट. पुणे, नगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.